आमदार राजेश पाडवींच्या हस्ते तळोदा शहरात पंच्याहत्तर कोटी विकास कामांचे भूमिपूजन. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानांतर्गत नगर परिषद तळोदा येथे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळा शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. स्थानिक रहिवासींनी आमदारांचे जोरदार स्वागत केले. मूलभूत सुविधा मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तळोदा शहराला विकास कामांसाठी पंच्याहत्तर कोटी एवढा भरघोस निधी मिळाल्याने ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा पार पडला. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत नगर परिषदेतील विकास कामात नगर परिषद हद्दीतील सावतामाळी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, भारती हॉस्पिटल ते एम एस ई बीपर्यंत काँक्रिटीकरण व गटार करणे, उपजिल्हा रुग्णालय समोरून ते उंडवा नालापर्यंत आर सी सी गटार करणे, डॉक्टर फुले यांच्या घरापासून ते अंकलेश्वर हायवेपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, दत्त कॉलनी परिसर चिराई लॉज ते ज्ञानदीप क्लासेस ते फुले डॉक्टर यांच्या घरापर्यंत गटार व गटार व रस्ते काँक्रिटीकरण करणे, खटाईमाता परिसर ते कॉलेज रोड दुभाजक गटार तयार करणे व रस्ता काँक्रिटीकरण करणे, अनिल श्रीराम पार्क ते तुकाराम नगर अंतर्गत गटार व रस्ते काँक्रिटीकरण करणे, कालभैरव मंदिर ते फॉरेस्ट नर्सरीपर्यंत रस्ता व गटार बांधकाम करणे, शहादा रोड ते पार्वती पार्क रस्ता व गटार बांधकाम करणे, एम एस ई बी कार्यालयाच्या मागील ते माळी पंचवाडीपर्यंत रस्ता गटार दुभाजक करणे, प्रतापनगर ते हायवे बायपासपर्यंत रस्ता व गटार बांधकाम करणे, ओम गुरुदेव नगर, स्वामीनारायण नगर, अयोध्या नगर व गुजराती नगर अंतर्गत रस्ता व गटार बांधकाम करणे, ओमकार नगर, धनीशंकर नगर आणि धन्यशंकर नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, मनोरमा नगर, गोल्डन पार्क, वामनराव नगरमध्ये रस्ता व गटार बांधकाम करणे, दौलतनगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, पुरुषोत्तम नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे, सुभद्रा नगर अंतर्गत रस्ते व गटार बांधकाम करणे. अशा तळोदा हद्दीतील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत तळोद्यात विविध विकास कामांचे भूमिपूजन आज बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे अध्यक्ष विक्रम जगदाळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक नगरपालिका तळोदा, प्रमुख पाहुणे अजय भैया परदेशी, माजी नगराध्यक्ष तळोदा नगर परिषद, भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी, विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, विधानसभा प्रभारी नारायण ठाकरे, जिल्हा मंत्री बळीराम पाडवी, ज्येष्ठ नेते विश्वनाथ कलाल, प्राध्यापक विलास डांबरे, जगदीश परदेशी, किरण सूर्यवंशी, विलास लोखंडे, दिगंबर सूर्यवंशी, निलेश वळवी, विठ्ठल बागले, वीरसिंग पाडवी, प्रवीण पाडवी, सतीश वळवी, अमानुद्दीन शेख, शिरीष माळी, प्रदीप शेंडे, सुभाष चौधरी, संजय कर्णकार, चेतन शर्मा, अक्षय जोरी, रसिलाबेन देसाई, नीलाबेन मेहता, अनिता कलाल, गोविंदा पाडवी, योगेश पाडवी, लक्ष्मण वाघ, अनिल परदेशी, सचिन उदासी इत्यादी भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.